इंग्रजांना नाईलाजाने भारताला स्वातंत्र्य देण्याचे जाहीर का करावे लागले? तर दुसऱ्या महायुद्धाच्या अखेरीस जर्मनी व मित्रराष्ट्रांचा पाडाव झाला आणि ब्रिटन, अमेरिका, फ्रान्स आणि रशिया ही राष्ट्रे विजयी ठरली. तरीही नाझी फौजेने त्यांची अर्थव्यवस्था खिळखिळी करून टाकली होती. त्यातच भारतामध्ये ब्रिटिशांविरुद्ध सशस्त्र संघर्ष व असहकार तत्वावरील छोडो भारत या आंदोलनाने उग्र स्वरूप धारण केले होते. दुसऱ्या महायुद्धात ब्रिटनचे पुरते कंबरडे मोडलेले असल्यामुळे भारतासारख्या विशाल तसेच लांब पल्ल्याच्या देशावर आता राज्य करणे त्यांच्या शक्तीपलीकडचे झाले होते. त्यामुळे भारताला स्वातंत्र्य मिळणे आता अटळ होते. स्वतंत्र भारताच्या राज्यकारभाराची घडी नीट बसण्यासाठी राज्यघटना तयार करण्याची प्रक्रिया देशामध्ये सुरू झाली. त्यासाठी इंग्लंडच्या पंतप्रधानाने एकोणीसशे बेचाळीस साली स्टॅफोर्ड क्रिप्सच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ भारतामध्ये पाठवले. त्या शिष्टमंडळाने भारतातील विविध जातीधर्माचे प्रश्न, मानवी हक्क, राजकीय हक्क, धार्मिक स्वातंत्र्य तसेच सरकारमध्ये लोकसहभाग इत्यादी बाबींची शिफारस केली. परंतु त्या शिष्टमंडळाला भारतामध्ये विरोध झाला व त्यांच्यावर बहिष्कार टाकण्यात आला. तेव्हा एकोणीसशे त्रेचाळीस साली नाईलाजाने भारताला स्वातंत्र्य देण्याचे इंग्लंडला जाहीर करावे लागले. स्टॅफोर्ड क्रिप्स यांनी भारतीयांना राज्यघटना बनविण्यासाठी एक घटना समिती व हंगामी मंत्रिमंडळ तयार करण्याचे आदेश दिले. एकोणीसशे चाळीस साली घटना परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्या. त्यात काँग्रेसने dr babasaheb ambedkar हे दोन्ही ठिकाणी निवडून येणार नाहीत याची पुरेपूर काळजी घेतली होती. भारताच्या प्रत्येक प्रांताच्या कायदेमंडळातून घटना समितीवर प्रतिनिधी निवडून पाठवायचे होते. अशा अवस्थेमध्ये पश्चिम बंगालमधून जोगेंद्रनाथ मंडल यांच्या सहकार्याने शेड्यूल कास्ट फेडरेशनचे पंचवीस दलित आमदार, चार अपक्ष दलित आमदार आणि मुस्लिम लीगचे आमदार यांना एकत्रित आणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खुलना व सिन्नोर प्रांतातून शरदचंद्र बोस यांच्यावर पहिल्या फेरीतच विजय मिळवला.